नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDS तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी चॉईस फिलिंग भरत आहेत, परंतु दरम्यान महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDS तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग सुरू होण्या अगोदर महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नव्याने आलेली होती, ज्यामध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये नव्याने रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला होता. त्या प्रोव्हिजनल लिस्टवर आता पालक प्रश्न विचारताना आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याचशा पालकांचा त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवर संशय सुद्धा आहे. काही अंशी तो आपल्याला बरोबर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. बरेचसे बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः राजस्थान या स्टेटमधून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जवळपास 35 ते 37 विद्यार्थी असे आहेत ज्यांनी राजस्थानच्या पहिल्या राऊंडमध्ये डोमासाईल म्हणून तिथे रजिस्ट्रेशन केलेलं होतं. तेच विद्यार्थी आता महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या लिस्टमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आजचा जो काही व्हिडिओ आहे, लोकमत टाईमच्या एका आर्टिकलच्या बेसिसवर आपण बनवत आहोत. त्यामध्ये पाहणार आहोत की नेमके कोणते विद्यार्थी आहेत आणि त्यांनी दोन्हीकडे कशा प्रकारे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. यानंतर CET सेलकडून कोणती ॲक्शन घेतली जाते, त्याचबरोबर जे काही वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत त्यांचं नेमकं स्टेटमेंट काय आहे, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर राजस्थान स्टेटची पहिल्या राऊंडची जी काही मेरिट लिस्ट आलेली आहे, ती मेरिट लिस्ट आणि महाराष्ट्राची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट एकत्रित आम्ही आमच्या ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देत आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या राऊंडला गव्हर्नमेंट MBBSच्या सीट ह्या कमी राहिलेल्या आहेत. त्यामुळं बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी जर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करत असतील तर महाराष्ट्र राज्यातील एखादा डिझर्विंग कॅन्डिडेट असेल तो प्रवेशापासून वंचित राहू शकतो, असं काही पालकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते डिटेल समजून घेऊयात. Out of state student Maharashtra state कोट्यामध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांचं. एका पालकांनी हे पुराव्यानिशी आपल्याकडे पाठवलेलं होतं. राजस्थानची मेरिट लिस्टसुद्धा त्यांनी पाठवलेली होती, त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेट कोट्याची मेरिट लिस्टसुद्धा पाठवलेली होती आणि त्यांनी काही अशी नावंसुद्धा शोधलेली आहेत. नेमकी नावं कोणती आहेत, ऑल इंडिया रँक कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कट ऑफवर त्याचा काय परिणाम होतो ते सुद्धा पाहूयात. काल दिवसभरात हे आर्टिकल बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे पोहोचलं असेल. लोकमत टाइम्सचं या ठिकाणी टॅग आपल्याला दिसतोय. Out of state names in MBBS list, म्हणजेच महाराष्ट्राची स्टेट मेरिट लिस्ट जी आहे याच्यामध्ये बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांचा समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये मेरिटमध्ये सीट घेण्यासाठी विद्यार्थ्यांना दोन महत्त्वाचे क्रायटेरिया त्या ठिकाणी पूर्ण करावे लागतात. एक, विद्यार्थ्याचं डोमासाईल महाराष्ट्राचं असलं पाहिजे. दुसरा क्रायटेरिया आहे विद्यार्थ्याची 10वी आणि 12वी ही महाराष्ट्रातून झाली पाहिजे. हा एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे, परंतु याला काही अपवाद आहेत. नेमके अपवाद कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. परंतु हे दोन क्रायटेरिया पूर्ण करणारा विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या मेरिटच्या सीटसाठी एलिजिबल असतो. एखाद्या विद्यार्थ्याची 10वी 12वी बाहेर झाली असेल तर त्या विद्यार्थ्याचा फॉर्म सबमिट होतो, परंतु त्याला इन्स्टिट्यूशनल कोटा ऑब्लिक NRI कोट्याचे ऑप्शन त्या ठिकाणी दिसतात, स्टेट कोट्याचे ऑप्शन त्याला विद्यार्थ्याला दिसत नाहीत. हा एक अपवाद आपण म्हणू शकतो. आणखी काय अपवाद आहे त्याला ते सुद्धा आपण पाहूयात. तत्पूर्वी फर्स्ट मेरिट लिस्ट जेव्हा महाराष्ट्र राज्याची आलेली होती त्यावेळेस रजिस्टर्ड स्टुडंटची संख्या होती जवळपास 60,021 विद्यार्थी आणि सेकंड मेरिट लिस्ट तिसऱ्या राऊंडच्या अगोदर जी आलेली होती ती आहे 60,588, 567, जवळपास 567 नव्याने या विद्यार्थी या ठिकाणी ॲड झालेले आहेत. त्याच्यात काही जेन्युइन विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातले सुद्धा आहेत, परंतु काही विद्यार्थी आपल्याला बाहेरच्या स्टेटमध्ये सुद्धा दिसतात ज्यांचं नाव महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये सुद्धा आहे आणि त्या राजस्थानच्या मेरिट लिस्टमध्ये सुद्धा आहे आणि तिकडे सुद्धा ह्या विद्यार्थ्यांनी डोमासाईल सेक्शनमध्ये राजस्थान निवडलेला आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांनी तिकडे सुद्धा आपली कॅटेगरी OBC निवडली. काही विद्यार्थी असे आहेत त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपली कॅटेगरी OBC निवडलेली आहे. आता याच्यामध्ये प्रश्न नेमका काय उपस्थित होतो की बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतो का, स्टेट कोट्याचा जो काही फॉर्म आहे तो भरू शकतो का? तर येस, भरू शकतो. याला काही अपवाद आहेत. जसं की मी अगोदर सांगितल्याप्रमाणे 10वी 12वी जर बाहेर झाली असेल तर स्टेट कोट्याचा फॉर्म सबमिट होतो, परंतु त्याला मेरिटचे ऑप्शन त्या ठिकाणी दिसत नाहीत. इन्स्टिट्यूशनल कोटा ऑब्लिक NRI कोट्याचे ऑप्शन त्या विद्यार्थ्याला दिसतात. परंतु आणखी काही महत्त्वाचे अपवाद आहेत. फॉर्म भरताना आपल्याला हे दिसले असतील. एक आहे 4.7. 4.7 काय आहे? हा मुद्दा अशा विद्यार्थ्यांना लागू आहे ज्यांचे पालक महाराष्ट्र शासनाच्या सेवेत आहेत आणि ज्यांची बदली सध्या महाराष्ट्राच्या बाहेर झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे पालक महाराष्ट्र शासनाच्या सेवेत आहेत आणि ज्यांची बदली सध्या महाराष्ट्रात आहे त्यांना हा मुद्दा लागू नाही. हे झालं 4.7. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील एखादा सरकारी कर्मचारी आहे ज्याची बदली बाहेरच्या राज्यात झाली असेल आणि त्या विद्यार्थ्याची 10वी 12वी बाहेर झाली असेल तर तो विद्यार्थी स्टेट कोट्यासाठी या ठिकाणी 4.7 अंतर्गत रजिस्ट्रेशन करू शकतो. हा झाला. 4.8 नेमकं काय आहे? हा मुद्दा अशा विद्यार्थ्यांना लागू आहे ज्यांचे पालक केंद्र शासनाच्या सेवेत आहेत आणि ज्यांची बदली सध्या महाराष्ट्रात आहे. म्हणजेच एखादा केंद्र सरकारचा कर्मचारी असेल आणि तो महाराष्ट्रामध्ये जॉब करत असेल तर त्याच्या पाल्याला सुद्धा स्टेट कोट्यामध्ये त्या ठिकाणी 4.8 अंतर्गत रजिस्ट्रेशन करता येतं. हा दुसरा अपवाद झाला. तिसरा आहे डिफेन्स पर्सन असेल म्हणजे D3 आपल्याकडे विशेषतः जे रिझर्वेशन आहे याच्यामध्ये एखादा बाहेरचा डिफेन्स पर्सन असेल आणि तो सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस देत असेल तर त्याच्या पाल्याला सुद्धा स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येतं. डिफेन्स एक क्लेम आहे जो अपवाद आहे की स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी संदर्भात. आणि अनेक्शर ई जो आहे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवरचे स्टुडंट हे सुद्धा सर्टिफिकेट मिळून रजिस्ट्रेशन करू शकतात. आता ह्या सगळ्यांनी रजिस्ट्रेशन वेगवेगळे अपवाद वापरून जर केले असतील तर यांना डॉक्युमेंट अपलोड करताना तशा प्रकारचे डॉक्युमेंट सुद्धा त्या ठिकाणी सादर करावे लागतात. हे काही अपवाद आहेत. या अपवादाअंतर्गत महाराष्ट्र राज्याबाहेरील विद्यार्थी सुद्धा महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. आता हे Rajasthan student registered in Maharashtra म्हणजेच असे काही विद्यार्थी जे राजस्थानची जेव्हा स्टेटची पहिली मेरिट लिस्ट आलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा हे विद्यार्थी आपल्याला दिसतात. त्यांचं डोमासाईल सुद्धा राजस्थान त्या ठिकाणी दिसतंय आणि महाराष्ट्र स्टेट मेरिट लिस्टची जी काही तिसऱ्या राऊंडची मेरिट लिस्ट आलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे विद्यार्थी पाहायला मिळतात. जवळपास 37 असे विद्यार्थी आहेत जे राजस्थानमधून महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन केलेले होते आणि त्यांचं तिकडे सुद्धा रजिस्ट्रेशन आहे आणि इकडे सुद्धा एक रजिस्ट्रेशन आहे. एक अपवाद आपल्याला या लिस्टमध्ये पाहायला मिळतो. एक आहे विद्यार्थी ज्याला मायमर तळेगावचं कॉलेज आहे MBBSचा, हे मिळालेलं होतं आणि या विद्यार्थ्याचं राजस्थान मेरिट लिस्टमध्ये नाव आहे, परंतु त्या ठिकाणी त्याचं डोमासाईल महाराष्ट्र लिहिलेलं आहे. परंतु बहुतांश विद्यार्थी जे आहेत हे याच्यामध्ये राजस्थानच्या मेरिट लिस्टमध्ये यांचा ऑल इंडिया रँक किंवा नीट रोल नंबर जर आपण सर्च केला तर डोमासाईलमध्ये राजस्थान त्या ठिकाणी दिसतंय आणि हेच विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन केलेले आपल्याला पाहायला मिळतात. एखाद्या अपवादात्मक स्थितीमध्ये तो विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकत असेल, परंतु त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये OBC दिसते, म्हणजेच राजस्थानमध्ये सुद्धा ते विद्यार्थी OBC मधून रजिस्ट्रेशन करताना पाहायला मिळतात आणि महाराष्ट्र स्टेट कोट्यामधून सुद्धा तो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करताना आपल्याला पाहायला मिळतात. जर विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट कोट्याचा फॉर्म OBC मधून भरत असेल तर या विद्यार्थ्याला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर हे अपलोड करणं किंवा व्हॅलिडिटी नसेल तर त्याची रिसिप्ट अपलोड करणं किंवा ह्या तिन्ही गोष्टी नसेल तर रिसिप्टवर फॉर्म सबमिट होतो, परंतु ह्या गोष्टी अपलोड करणं विद्यार्थ्यांना बंधनकारक आहे. त्या विद्यार्थ्यांनी हे सगळं अपलोड करून जर फॉर्म भरला असेल तर पालकांची ही मागणी आहे की जेव्हा हे विद्यार्थी जेव्हा चॉईस फिलिंग करतील यांना एखादी सीट अलॉट होईल आणि यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हे विद्यार्थी बाद जरी झाले तरी तिसऱ्या राऊंडमध्ये ह्या विद्यार्थ्यांनी ती सीट जी आहे ती ब्लॉक केलेली असते आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील एखादा रिझर्व्ह कॅन्डिडेट आहे तो एखाद्या वेळी प्रवेशापासून वंचित राहू शकतो. त्यामुळं असे रजिस्ट्रेशन जे झालेले आहेत याची CET सेलनी दखल घेऊन या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित चेक करण्याची मागणी आता महाराष्ट्रभरातून होताना आपल्याला पाहायला मिळते. तशाच प्रकारचे मेल CET सेलला सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला मेलचा फॉर्मॅट सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेलचा फॉर्मॅट आपण त्या विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत किंवा दुपारपर्यंत आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनचा जो काही चॅटिंग ग्रुप आहे त्याच्यामध्ये तो मेलचा फॉर्मॅट आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्यामध्ये तुम्ही क्लिक करून पाहू शकता आणि तो जर वाटलं तुम्हाला तर त्या ठिकाणी मेल करू शकता. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये राजस्थानची जी काही मेरिट लिस्ट आहे ती सुद्धा आपण अपलोड करणार आहोत आणि महाराष्ट्र स्टेट कोट्याची मेरिट लिस्ट सुद्धा आपण अपलोड करणार आहोत. RM merit list अशा प्रकारचं फोल्डर तुम्हाला फ्री बुकलेटमध्ये पाहायला मिळेल. त्यामध्ये राजस्थान आणि महाराष्ट्र दोन्ही मेरिट लिस्ट आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत आणि कॉमन कॅन्डिडेटची जी काही लिस्ट आहे ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही स्वतः कम्पेअर करून सुद्धा पाहू शकता. यातले काही विद्यार्थी अपवाद वापरून जेन्युअनली महाराष्ट्र राज्यात रजिस्ट्रेशन करत असतील तर त्याच्याबद्दल कुठलेही प्रश्न आपण उपस्थित करत नाहीत. परंतु एखादा विद्यार्थी दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये रजिस्ट्रेशन करत असेल तर ती गोष्ट मात्र चुकीची आहे. महाराष्ट्र राज्यातील एखादा डिझर्विंग कॅन्डिडेट प्रवेशापासून यामुळे वंचित राहू शकतो, कारण तिसऱ्या राऊंडला गव्हर्नमेंटच्या सीट जर आपण बघितल्या तर त्या खूप कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. 490 मार्क्सच्या वर जवळपास 83 विद्यार्थी रजिस्ट्रेशन नव्याने झालेले पाहायला मिळतात. याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळायचा आहे तो वंचित राहू शकतो किंवा ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी प्रवेश घेतलेला आहे, कॉलेज होल्ड केलेला आहे आणि त्याला तिसऱ्या राऊंडमध्ये आशा आहे की आपलं कॉलेज अपग्रेड होईल किंवा आपण बेटरमेंटसाठी जातोय, तर ते बेटरमेंट सुद्धा होणं यामुळं पॉसिबल होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर हे महत्त्वाचा मुद्दा होता जो विद्यार्थ्यांसोबत, पालकांसोबत डिस्कस करणं महत्त्वाचं वाटलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर आपापल्या लेवलवर या गोष्टीसाठी कुठला पाऊल उचलता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.